मंचर पुणे नाशिक महामार्गावर आज पहाटे झालेल्या अपघातात 3 ठार, 3 गंभीर तर 2 किरकोळ जखमी झालेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सायखेडा तालुका सटाणा येथून पुण्याकडे चाललेल्या क्रुझर वाहनाने आज पहाटे 5च्या सुमारास दाट धुक्यामुळे पुढील अंदाज न आल्याने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने चालक पंकज खंडू जगताप वयवर्ष 36, मधुकर तुकाराम अहिरे वयवर्ष 52, शांताराम संभाजी अहिरे सर्व राहणार जायखेडा तालुका सटाणा हे 3 जण ठार तर 3 गंभीर जखमी तर दोघे किरकोळ जखमी झालेत. त्यांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पोलीस हवालदार राजेंद्र हिले व पोलीस कॉन्स्टेबल मोमीन घटनास्थळी धाव घेऊन इतर वाहनांना रस्ता मोकळा करून दिलाय.
सकाळी नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील जायखेडा गावातील अहिरे कुटुंब आज त्यांच्या भोसरी येथील नातेवाईकांकडे येत असताना सकाळी पहाटे 5:30 वाजता मंचर येथे त्यांचा अपघात झाला. त्या अपघातात तीन जण दगावले आणि 2 जण गंभीर स्वरूपात जखम झाली, त्यांना दुखापत झाली. 3 जण व्यवस्थित आहेत. त्यांना या दवाखान्यात आता ट्रीटमेंट करून उपचार करून सोडून देण्यात आले आणि दुसरे 2 जणांची परिस्थिती थोडी नाजूक आहे. त्यांच्यावर उपचार खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. तालुक्यातनं जायखेडा गावातनं भोसरी येथे पुण्याला येत होते.
कोण होतं भोसरीला? कशासाठी, कामासाठी आले होते?
त्यांचं कौटुंबिक काम होतं, त्या निमित्ताने ते येत होते इथं भोसरीला.
ते सर्वजण एकाच कुटुंबातले होते का?
एकाच कुटुंबातले काही एक दुसरे त्यांचे मामा आहेत, ते पाहुणे होते, ते एका गाडीत येत होते सगळे.
पाहुणे वगैरे होते असं होतं. मग हा प्रकार धुक्यामुळे झाला का असं म्हणायचं का?
तसं आता काही हो, धुकं बी असतं आणि प्रवासाने समोर कसं असतं, पहाटे अंधार असल्यामुळे, धुके असल्यामुळे त्याला ड्रायव्हरला असा आमचा अंदाज आहे, प्राथमिक अंदाज आहे, असं कन्फर्म नाही आहे.
बऱ्यापैकी पहाटे धुकं होतं आज आणि लक्षात नाही आलं प्रवासात. हो. हा हा तोच तोच हां हां. मग साधारण किती लोक होते गाडीत?
8 जण होते,
8 जणांपैकी 3 जण एक्सपायर आहे.
3 जण एक्सपायर झाले.
मग ते रिलेशनमध्ये का मग असं भाऊ, चुलत भाऊ वगैरे असं काही का?
हो, एक भाऊ, एक काका आहेत त्यांचे आणि एक ड्रायव्हर वारला त्याच्यात.
हां. म्हणजे चुलता, पुतण्या आणि ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
हां. आणि आता जे 3 जे गंभीर आहे त्याच्यापैकी काय परिस्थिती त्यांची प्रकृती?
हां, त्यातले 2 जणांचं प्रकृती आता तिकडं दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करण्यात आलं आहे त्यांना, अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
बरं बरं. आणि जे बाकीचे दोघं जण जरा बऱ्यापैकी ते घरी गेलेत का?
दोन हो, ते 3 जण घरी गेलेत, आता गावी गेले, त्यांना गावी नेण्यात आलं आहे आता.
बरं बरं. बरं बरं.